नमस्कार गझल रसिक हो, एक रविवार एक गझल या उपक्रमाच्या दोनशे त्र्याण्णवव्या भागामध्ये आपणा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज अठरा जानेवारी दोन हजार सव्वीस गझल सादर करतोय. गझलेचं नाव आहे भवताल. भवतालाचा अर्थ लावतो, भवतालाचा अर्थ लावतो, शेरांमधूनही तो गुणगुणतो. भवतालाचा अर्थ लावतो, शेरांमधूनही तो गुणगुणतो. कशास तुमची प्रमाणपत्रे, कशास तुमची प्रमाणपत्रे, मला नेमका मी ओळखतो. कशास तुमची प्रमाणपत्रे, मी मला नेमका मी ओळखतो. भलता खुनशी राजकारणी, भलता खुनशी राजकारणी, जो ताटाला भूक वाढतो. भलता खुनशी राजकारणी, जो ताटाला भूक वाढतो. मोहर लोमी वरवर नाही, मोहर लोमी वरवर नाही, वसंत माझ्या मनात फुलतो. मोहर लोमी वरवर नाही, वसंत माझ्या मनात फुलतो. जो विश्वाला आपले म्हणतो, जो जो विश्वाला आपले म्हणतो, तो श्वासाला सहज सोडतो. जो विश्वाला आपुले म्हणतो, तो श्वासाला सहज सोडतो. समुद्र खवळत मला म्हणाला, समुद्र खवळत मला म्हणाला, तू लाटांवर का आदळतो? समुद्र खवळत मला म्हणाला, तू लाटांवर का आदळतो? जरा बोलता कळ्या फुलांशी, जरा बोलता कळ्या फुलांशी, मी काट्यांना भलता सलतो. जरा बोलता कळ्या फुलांशी, मी काट्यांना भलता सलतो. माझी चालच जगा वेगळी, माझी माझी चालच जगा वेगळी, मी वाटेला चाल लावतो. माझी चालच जगा वेगळी, मी लाटेला मी वाटेला चाल लावतो. सप्तरंगन सप्तसुराना, सप्तरंगन स्वप्नसुराना, सदैव माझ्या हृदयी भरतो. सप्तरंगन सप्तसुराना, सदैव माझ्या हृदयी भरतो. हार जितीची खात्री नसते, हार जितीची खात्री नसते, आपल्या सोबत काळ खेळतो. हार जितीची खात्री नसते, आपल्या सोबत काळ खेळतो. भवतालाचा अर्थ लावतो, शेरांमधुनी तो गुणगुणतो. भवतालाचा अर्थ लावतो, शेरांमधुनी तो गुणगुणतो. धन्यवाद.